नागरिकांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून पंधरा ऑगस्टपासून लोकशाही मार्गाने आमरण उपोषणास परवानगी द्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कापडणे येथील नागरिकांना शुद्ध पाणी मिळावं म्हणून पंधरा ऑगस्टपासून लोकशाही मार्गाने आमरण उपोषणास परवानगी मिळावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना तसेच पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. गेल्या महिन्याभरापासून कापडणे गावचा पाणी प्रश्न चर्चेचा विषय बनलाय. कापडणेकरांची एकच मागणी आहे की गावाला शुद्ध पाणी मिळावे. जो वनवास आठ ते दहा वर्षापासून कापडणेकर जनता भोगत आहे तो कुठंतरी संपवा, एवढीच विनंती प्रशासनाला कापडणेकर जनता करत आहे. त्या अनुषंगानं न्याय मिळावा म्हणून सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे यांनी ग्रामपंचायतीला पूर्वसूचना दिली होती की पंधरा ऑगस्टपर्यंत कापडणेकर जनतेला शुद्ध पाणी मिळालं नाही तर मी व माझ्या सहकाऱ्यांसोबत आमरण उपोषणासाठी बसू. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक धुळे यांना कापडणेकर जनतेनं निवेदन दिलं आहे. निवेदनात म्हटलंय की गेल्या महिन्याभरापासून कापडणेकर जनता शुद्ध पाणी मिळावे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करत आहे आणि ते आंदोलन करून देखील न्याय मिळत नाही म्हणून पंधरा ऑगस्ट रोजी आमरण उपोषणाला बसण्याची तयारी आंदोलकांची आहे. या संदर्भात सोनगीर पोलीस स्टेशन यांना कळवले असता त्यांनी सदर आमरण उपोषणाला परवानगी दिलेली नाही म्हणून जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांचे परवानगी घेण्यासाठी निवेदन व अर्ज जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक यांना दिला आहे. आम्ही कापडणेकर जनता सदर उपोषण लोकशाही मार्गाने करणार आहोत, त्यात कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य होणार नाही याची दक्षताही आम्ही सर्व आंदोलक घेऊ. आपण आमचे ज्वलंत प्रश्न पाहून आम्हाला आमरण उपोषण करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी निवेदकांनी केली आहे. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी यांची देखील आंदोलकांनी भेट घेतली व विचारणा केली की आतापर्यंत आम्ही दिलेल्या निवेदनाचं काय झालं. त्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी धुळे तालुक्यातील बीडीओ यांना आदेश देण्यात आले असल्याचं सांगितलंय. तसेच संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कापडणे ग्रामपंचायत प्रशासन मात्र कुठल्याही प्रकारची भूमिका या संदर्भात स्पष्ट करत नाही म्हणून त्यांना पूर्व सूचना दिल्याप्रमाणे आम्हास दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून नऊ वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक कापडणे इथं आमरण उपोषणास बसण्याची परवानगी द्यावी. आम्ही कोणतंही आंदोलन कायद्याच्या चौकटीत राहूनच करणार आहोत याची दक्षता आम्ही सर्व आंदोलक घेणार आहोत. सदर निवेदन देण्यासाठी राजा पाटील, नवल कृष्णा पाटील, आत्माराम पाटील, भूषण ब्राह्मणे, राजेंद्र पाटील, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर भामरे, विशाल शिंदे, दिनेश माळी, दादा भूषण दादा पाटील, भूषण माळी, दुर्गेश पाटील, आकाश कुंभार, प्रणव बच्छाव, विनोद भामरे, सचिन मोरे, परवेज पिंजारी व कापडणे गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी भूषण ब्राह्मणे. आम्ही कापडणे गावातील सर्व नागरिक आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना नम्र निवेदन देण्यासाठी आलेलो होतो की गेल्या पंधरा जुलैपासून कापडणे गावामध्ये जो पाणी प्रश्न पेटलेला आहे, शुद्ध पिण्याचं पाणी अद्याप देखील कापडणेकर जनतेला मिळत नाही. याच्यासाठी गेल्या पंधरा ऑगस्ट पंधरा जुलैपासून आम्ही आंदोलन करीत आहोत. त्याच्यानंतर आम्ही शोलेस्टाईल पाणी टाकीवर आंदोलन केलं, थाळीनाथ आंदोलन केलं, मान्य सीओ साहेबांना निवेदन दिलं, असे विविध आंदोलन आम्ही केले. पण या आंदोलनाच्या माध्यमातून अद्याप देखील ग्रामपंचायत किंवा प्रशासन आम्हाला कुठल्याही प्रकारची दाद द्यायला तयार नाहीये. आम्हाला जो शुद्ध पाणी मिळायला पाहिजे याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीला सांगितलं होतं की जर पंधरा ऑगस्ट पर्यंत आम्हाला शुद्ध पिण्यायोग्य पाणी ग्रामपंचायतीने पाजलं नाही तर आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी कापडणे गावात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. हेच निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांना देण्यासाठी आम्ही आलेलो होतो. त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि तात्कालिक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आम्ही आता प्रतीक्षेत आहोत की सन्माननीय महोदय आम्हाला उपोषणाची परवानगी देतात किंवा नाही, तर या प्रतीक्षेमध्ये आम्ही सर्वजण आहोत. पण जोपर्यंत कापडणे गावाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत हे आंदोलन थांबणार नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज असा आहे की बातम्या बंद झाल्या म्हणजे आंदोलन बंद झालं, तसं नसतं. प्रत्येक वेळेस दोन पावलं मागून पुढे सरकावं लागतं. त्याच पद्धतीने आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी आमच्या सोबत आहेत आणि अशा पद्धतीने आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. ही आंदोलनाची तीव्रता पुढे जाऊन निश्चितच वाढणार आहे. जोपर्यंत कापडणे गावाला शुद्ध पाणी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार. धन्यवाद.